आमदार म्हणून निवडून आले आहे, त्यांचा पहिला दिवस होता. नेमकी काय गायडन्स आणि मार्गदर्शन केलं त्यांना?
तिला गायडन्सची गरजच नाहीये. आमच्या घरातच जे सामाजिक राजकीय वातावरणामध्ये ती वाढली असल्यामुळे तिला काही वेगळ्या गायडन्सची आवश्यकता नाहीये. आज तिचा सभागृहातला पहिला दिवस होता आणि शपथ घेण्याकरता ती आली होती आणि म्हणून तिचा ती मला म्हणाली की माझी पहिली शपथ आयुष्यातली आहे, घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मी तिच्या खास आग्रहास्तव आणि आमची इच्छा होती तिला शपथ घेताना पाहावं म्हणून मी आलो.
एक वडील म्हणून काय?
मला आनंद आहे, ज्या विधानसभेच्या जागेवर मी सातत्याने माझे वडील निवडून येत होते त्या जागेवर श्रीजया आज निवडून आलेली आहे. पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आलेली आहे, तर निश्चित मला आनंद आहे.
चव्हाण साहेब आज सभागृहात उभे राहिले, विरोधकांनी शपथविधीला बहिष्कार टाकला.
स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार आहे, अजब गोष्ट आहे. म्हणजे हा काही हा सभागृहाचा कुठलाही कामकाज नव्हतं.
कॅमेरा लोक सर समोर समोर
जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना स्वतःच्या जागेवर असेंबल पदग्रहण करण्याच्या अगोदर त्यांना शपथ घ्यावी लागते विधानसभेची. ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्यांचा घोर अपमान आहे हा. म्हणजे हा काही कामकाजाचा भाग नव्हता. स्वतःची शपथ त्यांना घ्यायची होती आणि स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार हे अजब आहे.
पण त्यांचं ईव्हीएम मशीन आणि मतदारांनी जे काही घटना केल्या
ठीक आहे, ते होईल ना. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिल्यानंतर त्यामध्ये राहिलंय काय? मुद्दा एवढाच आहे की आज कुठला तरी विषय त्यांना घ्यायचा होता. विधानसभेच्या अध्यक्षाची निवड परवा आहे आणि त्या अध्यक्षाची निवड मध्ये काय निवडून कोणी येऊ शकत नाही, बहुमत आमच्याकडे आहे आणि त्यामुळे मग काहीतरी निमित्त पाहिजे होते म्हणून आज हा सगळा उपक्रम केलेला आहे त्यांनी.
चव्हाण साहेब, अजित पवार यांना काल क्लीन चिट देण्यात आलेली आहे. विरोधक जे आहेत ते त्याच्यावर टीका करतायत.
ठीक आहे, तो कायदेशीर मुद्द्याचा भाग आहे, तो बोलण्यात काही स्वारस्य नाही.
सत्तेत सत्तेत सहभागी झाले म्हणून त्यांना अशा पद्धतीने वारंवार त्यांच्यावरती आरोप केला जातो की सत्तेत सहभागी होतात आणि नंतर एखाद्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट मिळते.
मला त्याच्याशी काही माझं मत व्यक्त करायचं नाहीये, परंतु जे वास्तव आहे ते आहे.
आलो मागे.
सर, जुन्या पक्षातील सहकारी भेटले का तुम्हाला आज
यांना यांना यांना
हो, मी आज नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांना
इथे?
ओके
भेटलो आणि त्यांना माझं पहिलंच पत्र खासदार या नात्याने मतदारसंघातल्या श्रीजयाच्या मतदारसंघातले जी काही पाणी पुरवठ्या संदर्भातली जी कामं आहेत ती महत्वाची आहेत, ते पत्र मी त्यांना आज सुपूर्द केलं. मतदारसंघातल्या कामाविषयी शुभेच्छाही दिल्या. नंतर विधानसभेचे माजी अध्यक्ष नार्वेकर यांना सुद्धा पुढील कामकाजाकरता त्यांना पुन्हा अध्यक्ष होण्याकरता शुभेच्छा दिल्या.
तर नांदेड पोटनिवडणुकीचं उदाहरण दिलं जातं की तिथे काँग्रेस जिंकली पण आमदार मात्र
अहो, काँग्रेस किती जिंकली? बाराशे मतांनी जिंकली हे काय जिंकणं आहे का?
सर समोर.
म्हणजे प्रत्येक मतदार माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एकोणचाळीस हजार मताची मताधिक्य मी दिलेलं आहे. त्यामुळे उमेदवारावर अवलंबून असतं बऱ्याचशा वेळेस.
साई.
आणि यावेळेस भाजपच्या बाजूने एकंदरीत जनमत होतं हे नांदेडच्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत दाखवून दिलेलं आहे.
सर, बहुतेक आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली, काही नियोजन होतं का?
तुम्ही काय तुमच्या काँग्रेसच्या जुन्या नेत्यांना काय सल्ला द्याल का?
मला सल्ल्याची गरज नाही, जे चाललं बरं.
चाललंय त्यांचं, असंच चालत राहावं त्यांचं.
सर, भाजपच्या बहुतेक उमेदवार अ, आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली. काही नियोजन होतं, काही ठराव केला होता?
प्रत्येकाचा व्यक्तिगत चॉईस आहे हा, म्हणजे अं, शपथ कुठल्या भाषेमध्ये घ्यावी, त्यामध्ये काही लोकांना संस्कृत अं, घेणं पसंत केलं.
Thank you sir.